कुठं आहे? तिकडं आहे. नवीन घरात आहे.
नाही नाही, काढायला पाहिजे.
आहे काय?
हे कोपऱ्यात आहे, तिथंच जाऊन बसले कुठतरी.
तिथं
हे काढायला पाहिजे मग. उघडू का उदारी?
उघडा की मटेरियल फक्त तिकडे टाका त्या, फक्त मला मटेरियल काढू लागेल.
ए ते दारू उघडा. सगळ्या काढू.
पाईप आहे
काय दिसायला पाईप?
पाईप नाही का?
त्या पाईपात आत येत असेल मला वाटते. पाईप इथं ओपन आहे ना?
हाय घेऊ का सळीच्या मध्ये आहे का?
पण पाईप बाहेर आलं का बघ बरं त्या पाईपातनं.
हो का तिथं? हो तिथं.
अहो नाग आहे, नाग आहे.
ती काय पलीकडे गेली ना काय?
मग काय जर ओळखताय मग तुम्ही म्हणताय हे दामन आहे.
होय, फडी काढली ती काय?
नाग
ना काय ती काय? आमच्यातली म्हणून असू तसंच काय कर.
नाही नाही, नाग आहे. नाग शक्यतो नाही काय करत.
होय, मागच पळते ते.
तर तुम्हाला सांगतो मी इथं आहे म्हणून.
काय काढू द्या का? पुष्पाल
बाहेर मैदान आहे ना.
होय, हाय माहिती आहे.
आता आपण आहोत आंबकमध्ये. इथं संजय पाटील आहेत. यांचं एक नवीनच कन्स्ट्रक्शन चालू असलेलं घर आहे, अजून कंप्लीट पण नाही झालेलं. त्या घरातच एका कोपऱ्यामध्ये हा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग येऊन बसलेला आहे. नागाचं पिल्लूच आहे, 2-2.5 फुटाचं पिल्लू आहे. पूर्ण वाढ झालेला हा साप नाही, तरी सुद्धा हा परिपूर्ण जन्मताच हे विष घेऊनच पैदा होतात हे साप. शेतकऱ्यांचा साप हा मित्र आहे. याच्यापासून शक्यतो लांब राहिल्यानंतर आपल्याला कोणतीही अडचण नाही. फक्त ह्यांच्यापासून डिस्टन्स ठेवा. साप दिसल्यानंतर सर्पमित्र असू दे, फॉरेस्ट डिपार्टमेंट असू दे, यांना कॉल करा. हा साप ओळखणे एकदम सोपा आहे. हा असा फणा काढतो, फुसकारतो. अंगावर गहू, जे आपले गहू असतात त्याच्या आकाराची डिझाईन असते प्रत्येक ठिकाणी. व पाठीमागे हुडमार्क असतो. बऱ्याच जे मोठे साप आहेत त्यांच्या अंगावरचे असे हुडमार्क गेलेले सुद्धा असतात. प्रौढ जस जसे होऊन जातात तस तसं तो हुडमार्क डल होत जातो त्यांचा. हा उंदरांचा मेन दुश्मन आहे.
कसं पुचकारते
बघू शकताय कसा नाग आहे.
अक्षा.
छोटा आहे पण जो ह्याचा जो आक्रमकपणा आहे, ज्यासाठी हा प्रसिद्ध आहे, तो हा दाखवणारच.
नसते काय काय रोजच काम आहे त्यांचं.
टोपण द्या मला.
काय माहिती यांचं साप करायचं.
बोट असतोय. आंबकमध्ये जो आता आपण नाग पकडलाय त्याला इथं आणून रिलीज करतोय. लोक ज्या घरात ज्या आपण हा नाग पकडलाय तिथं याला लोक धामण साप समजत होती. धामण आमच्या घराच्या जवळ आहे, वरचेवर आम्हाला दिसते असा लोकांचा समज होता. पण ॲक्च्युली ही धामण नाही, हा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणजे भारतीय नाग आहे. त्याला सुरक्षित पकडून आपण निसर्गात रिलीज केलेला आहे.